तर नमस्कार मित्रांनो, सोलर पंपचा अर्ज भरून भरपूर दिवस झालेले आहेत, पेमेंट देखील करून भरपूर दिवस झालेले आहेत. मग आता त्यांचा फोन येतो का, आपल्याला फोन करावा लागतो का, तुम्हाला MSEBला जाऊन किंवा कोणत्या ऑफिसला जाऊन भेट द्यावी लागते का? कारण वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन हे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना येत नाही. त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनच्या ठिकाणी सिलेक्शन करताना तुम्हाला दाखवतं की पुरवठादारांच्या त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे, म्हणजे त्यांचा जे काही कोटा आहे पुरवठादारांचा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. मग काय होणार, इथून पुढचे जे काही फॉर्म आहेत तुमचे, जे काही सोलर आहेत ते येणार का, असे भरपूर प्रश्न हे शेतकऱ्यांना पडलेले आहेत. आज बघूयात आपण सगळ्यांचे उत्तर हे आजच्या या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. ज्यांना कोणाला माहिती नाही आहे किंवा ज्यांना कोणाला सोलरचं अपडेट नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी उगाच काही कमेंट करत बसू नका, कारण ज्यांना कोणाला भरपूर सारे शेतकरी आहेत की त्यांना काही माहीत नसतं काही किंवा काही त्यांना योजनेविषयी माहीत नसतं, नेमकं काय झालं याविषयी माहीत नसतं, म्हणून त्यांच्यासाठी आपण खास व्हिडिओ हे बनवलेले असतात. सर्वप्रथम आपण बघूयात की आतापर्यंत जवळपास दोन ते 2.5 लाखापर्यंत सोलर हे बसवण्यात आलेले आहेत. इन्स्टॉलेशन हे परिपूर्णपणे तयार करून झालेले आहेत. परंतु आता भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील स्टॉक आहे, परंतु काय झालेलं आहे की वर्क ऑर्डर निघत नाही आहे आणि पहिले जे काही बिल आहेत सोलरचे ते निघाल्याशिवाय त्या ठिकाणी त्या कंपन्या सरकारने दुसऱ्या कंपन्यांना किंवा त्या कंपन्यांना प्राधान्य दिलेलं नाही किंवा त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन हे थांबवलेलं आहे. त्यामुळे तुमचं देखील त्या ठिकाणी सोलरचं वेंडर सिलेक्शन होत नाही आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस पेमेंट केल्यानंतर वेंडर सिलेक्शनला ऑप्शनला निवडता किंवा त्यावरती क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन होत नाही किंवा एकही कंपनी दाखवत नाही आहे. तर त्यामागचं कारण तेच आहे, तुम्ही थोडा टाईम द्या, कारण त्याला आता थोडा टाईम लागणार आहे आणि टाईम दिल्यानंतर नंतर तिथं त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन येईल. आणि त्याचबरोबर आपण वेगवेगळे जे काही कंपन्या आहेत, समजा शक्ती असो, टाटा असो, GK असो, प्रत्येक कंपनीचे तुम्हाला त्या ठिकाणी टोल फ्री नंबर पण दिलेले आहेत. या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत त्यांचे टोल फ्री नंबरचे, म्हणजे तुमच्यापर्यंत ते टोल फ्री नंबर आपण पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर काही बसवलेल्या सोलरमध्ये किंवा जे काही सोलर नवीन येणार आहे त्यामध्ये काही अडचण निर्माण होत असतील तर तुम्ही त्यांना डायरेक्ट फोन करून विचारू शकता. कारण आपण तुम्हाला वारंवार व्हिडिओ बनवून हे करून सांगण्याचा कमेंटमध्ये देखील प्रयत्न करत असतो, परंतु व्हिडिओ बनवल्यानंतर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट येतात की परत परत तीच माहिती होती आहे किंवा अन्य काही कमेंट येतात. त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट टोल फ्री नंबर दिला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही कॉल देखील करू शकता. परंतु काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लावता येत नाही आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांना फोन लावता येत नाही, काही जणांकडे फोन नसतात, त्यामुळे त्यांना एकदा जरी व्हिडिओ बघितला तर सगळी काही माहिती त्यांना मिळत राहते. त्यामुळे हे व्हिडिओ बनवण्याचं आपलं हे मुख्य कारण असतं. तर आणखीन तुम्हाला काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याविषयी देखील आपण कमेंटमध्ये उत्तर देऊ किंवा व्हिडिओ बनवून देखील उत्तर देण्याचा प्रयत्न करू. असं शासकीय योजना वगैरे दुसऱ्या जरी काही असतील त्याविषयी देखील आम्ही व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न हे करत असतो. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काय अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत येईल. आणि जसं काही वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येईल किंवा त्या ठिकाणी जसं काही तुम्हाला वेंडर सिलेक्शनमध्ये कंपन्यांनी ॲड होतील तसं लवकरात लवकर व्हिडिओ बनवून देखील आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात येईल की इथे वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलेलं आहे. तुम्हाला परत परत जाऊन वेंडर सिलेक्शन आलं का नाही चेक करण्याची वगैरे काही गरज नाही आहे, कारण तुम्ही व्हिडिओ बघितला तरी तुमचा प्रॉब्लेम हा त्या ठिकाणी सॉल्व्ह होईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.